नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिएतनाम की ज्या राष्ट्रानं अमेरिकेसमोर एक असं कडवं आव्हान उभा केलं की अमेरिकेसारख्या बलाढ्य राष्ट्राला व्हिएतनाम समोर पराभव स्वीकारावा लागला, तर त्या राष्ट्रानं आणि आता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा निवडून आलेल्या श्री डोनाल्ड ट्रम्प यांनी Devendra Fadnavis यांच्यासमोर खूप चांगले ऑप्शन्स दिलेले आहेत. ते ऑप्शन्स असे आहेत की ते व्हिएतनाम आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या त्यांच्या त्यांच्या राष्ट्रामध्ये ते करत असलेल्या उपाययोजनांचं जर अनुकरण करायला लागले तर महाराष्ट्रासमोरचे किती प्रश्न मिटतील. आता बघा, महाराष्ट्रामध्ये आत्ता सरकारमध्ये असलेल्या कार्यक्षम मंत्र्यांची यादी आपल्या डोळ्यासमोर आणायचं म्हटलं तर अगदीच हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच दिसतील. म्हणजे हे तीन घटक पक्षातले, भाजपामध्ये श्री Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्या गटामध्ये स्वतः श्री Ajit Pawar, Eknath Shinde यांच्या गटामध्ये स्वतः श्री Eknath Shinde, हे तीन जर वगळले आणि त्यातही या तिघाबद्दलही वेगळे प्रवाद असले तरी सुद्धा त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल, कारण Eknath Shinde यांनी सुद्धा जो आज दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जो महामार्ग समृद्धी ओळखला जातो तो त्यांच्याच काळात झालेला आहे. तर इतर सगळे वादग्रस्त आणि अक्षरशः अकार्यक्षम असलेल्या मंत्र्यांची यादी किती मोठी आहे. तुमच्या तुमच्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर आणून पहा आणि वादग्रस्त नेत्यांची यादी किती मोठी आहे. म्हणजे आता ह्या सरकारमध्येच असलेल्या वेगवेगळ्या कारणामुळे वादग्रस्त झालेल्या, मागच्या सरकारमध्ये वादग्रस्त झालेल्या या सगळ्या मंत्र्यांची नावं तुमच्या डोळ्यासमोर आणली तर मेजॉरिटीनं तुम्हाला Eknath Shinde यांच्या शिवसेनेतले संजय राठोड, भरत गोगावले, संजय शिरसाट, काही प्रमाणामध्ये अलीकडेच हे आपले उद्योगमंत्री, तर अशी लोक वेगवेगळ्या कारणामुळे वादग्रस्त होताना दिसत आहेत. भाजपमध्ये सुद्धा सगळं काही आलबेल आहे आणि तिथे अगदीच प्रभू रामचंद्राला अपेक्षित कारभार सुरू आहे असं मानायचं काहीच कारण नाहीये. तेच आपण Ajit Pawar यांच्या पक्षातल्या मंडळीबद्दल पण म्हणू शकतो. धनंजय मुंडे यांचं प्रकरण ताजं आहे. तर मग अशा वेळेला व्हिएतनाम आणि अमेरिकेमध्ये जो एक सध्या प्रयोग सुरू आहे ना, तो फार इंटरेस्टिंग प्रयोग आहे. तो जर आपण अवलंबिला तर आपल्याला जे हे अनावश्यक मंत्री, कारण खात्रीनं सांगतो, आपण ज्या वेस्टमिनिस्टर डेमोक्रेसीचा अवलंब केलाय आणि जिथे हुजूर आणि मजूर हे जे इंग्लंडमधले दोन पक्ष आहेत, त्या इंग्लंडमध्ये दोन पक्षामध्ये अगदी शॅडो मंत्रिमंडळ करून सरकारवरती दबाव टाकण्याचा उदात्त हेतू घेऊन तिथले मंत्री काम करत असतात. ती एक मॅच्युअर डेमोक्रेसी आहे. आपली अजून त्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. पण आपल्याकडचे मंत्री खरोखर मंत्री होण्याच्या लायकीचे असतात का, असं जर कोणी म्हणाल तर तुम्हीच तुम्ही स्वतःसाठी ते प्रश्न विचारा आणि त्याची उत्तरं घ्या.
अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये मंत्र्यांनी सर्वोत्तम काम करून महाराष्ट्राला दिशा दिलेली आहे. अशा मंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची सुद्धा नावं सांगता येतील. वसंतदादा पाटील, जे स्वतः कमी शिक्षित असून सुद्धा शिक्षणाची दारं त्यांनी उघडली. यशवंतरावाबद्दल तर काही सांगायचं कारणच नाही. स्वतः Sharad Pawar की ज्यांनी फळबाग योजना आणि तत्सम गोष्टी करून महाराष्ट्राला एक योग्य दिशा दाखवली. आज पुण्यातल्या MIDCचं, IT पार्कचं सगळं क्रेडिट हे शरद पवारांना दिलं जातं, त्यांच्या विजनला दिलं जातं. विलासराव देशमुख यांनी अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्यांना जो काही राजकीय संघर्ष पक्षांतर्गत करावा लागला, जे काम केलं त्यापेक्षा ते आणखी मोठं काहीतरी करू शकले असते. अशोक चव्हाणांच्या बद्दलही आपल्याला असं म्हणता येईल. पण काही मंत्री ज्यांनी महाराष्ट्राला खूप उत्तम विजन दाखवलं, दिवंगत RR Patil आहेत. मला असं वाटतं की वसंत पुरके आहेत की ज्यांनी शिक्षण क्षेत्रात एक चांगल्या पद्धतीची दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये पण काही चांगले मंत्री निश्चितच आहेत ज्यांची नावं आता तुम्हाला माहितीच आहेत. त्याशिवाय आपल्याकडचे मंत्री म्हणजे काय, तर पैसे खाण्यासाठी आणि एनकेन प्रकारे मंत्रिपद घेऊन त्या गाढ्या उडवत पावर दाखवण्यासाठीची काम करणारी यंत्रणा म्हणजे आपले हे मंत्री. आणि हे 44 मंत्री, यापैकी कित्येक मंत्री हे तर खरं तर महाराष्ट्रावरती बोज आहेत. ते तिथे आले की त्याच्यानंतर त्या खात्याची जी काही वाट लागते, ते अलीकडेच आरोग्य खात्यामध्ये ज्या काही गोष्टी बाहेर आल्यात ते बघता, ST महामंडळाच्या मध्ये त्या 5-5.5 हजार कोटी रुपयाचा तोटा ज्या ST महामंडळाला झाला ते बघता आपल्याला खरोखरच एवढ्या मंत्र्यांची गरज आहे का? आणि त्यामुळं Devendra Fadnavis यांना मी ही जी दोन उदाहरणं सांगणार आहे ती दोन उदाहरणं इतकी छान आहेत ना. एक थेट व्हिएतनाम सारखं कम्युनिस्ट राष्ट्र आहे, जे चीन पाठोपाठचं दुसरं महत्वाचं कम्युनिस्ट राष्ट्र आहे, आणि जगातली सर्वात जुनी लोकशाही म्हणजे अमेरिका आहे. तर ह्या दोन लोकांनी, ह्या दोन राष्ट्रांनी, ह्या दोन राष्ट्रातल्या उदाहरणांनी इतकी उत्तम गोष्ट Devendra Fadnavis यांना करता येईल ना. पालकमंत्री पदाची गरज आहे ना कोणाला मंत्री करायची गरज आहे. नाहीतरी AI आणि वाढत्या तंत्रज्ञानाच्या उपयोगामुळं ह्या मंत्र्यांची उपयोगिता महाराष्ट्राच्या दृष्टीनं संपलेली आहे. त्यामुळे मोजकेच मंत्री करायचे आणि त्यांच्याकडनंच तो कारभार उत्तम पद्धतीनं करून घ्यायला हवा. तर पहिलं उदाहरण बघू आपण, व्हिएतनाम सरकारने काय केलंय. Vietnam government is structured under the Socialist Republic of Vietnam with a centralized system led by the Communist Party of Vietnam. Communist Party व्हिएतनामची एक सेंट्रल पद्धती आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे 18 मिनिस्ट्री आहेत. Ministry of National Defence, Ministry of Public Security, Ministry of Foreign Affairs वगैरे वगैरे. आणि मिनिस्ट्री लेवल एजन्सीज आहेत साधारणपणे 4. Government Inspectorate, Committee for Ethnic Minority Affairs, State Bank of Vietnam, Government Office. आता हे सगळं इतकं जे मोठं आहे आणि ज्या व्हिएतनामचं आता आपल्याला असं दिसतं आहे की चायना प्लस वन पॉलिसीमध्ये भारताला मागं टाकून व्हिएतनाम खूप पुढं गेलाय. आणि या संदर्भातला अगदी सविस्तर याचा उहापोह ऐकायचा असेल तर आज श्री शेखर गुप्ता यांनी द प्रिंटमध्ये ह्याबद्दलचं खूप चांगलं विश्लेषण केलंय. तर माझा मुद्दा हा थोडा वेगळा आहे. तर यांनी काय केलं व्हिएतनाम सरकारनी? Cutting down bureaucracy and overlapping functions. त्यांनी सरळ ब्युरोक्रसी कमीच करून टाकली आणि मंत्री पण संपवून टाकले. त्यांनी कशासाठी केलं? Cutting down bureaucracy and overlapping functions. Many ministries and government agencies have overlapping responsibilities. आता आपल्याकडे बघा, ओव्हरलॅपिंग रिस्पॉन्सिबिलिटीज, शिक्षण ते ग्रामविकासला पण जोडलेलं आहे, शिक्षण हे तंत्र शिक्षण विभागाला पण जोडलेलं आहे, तसंच आरोग्य हे स्वतंत्र आरोग्य आणि पुन्हा ते तंत्र शिक्षण विभागाला पण जोडलेलं आहे. म्हणजे राज्यातली मेडिकल कॉलेजेस ही तंत्र शिक्षण विभागाकडं, राज्याच्या आरोग्य विभागाकडे सगळी सिव्हिल हॉस्पिटल्स आणि ती शिक्षणामध्ये पण ग्रामविकासकडे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळा आणि शिक्षण मंत्र्याकडे मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. हे ओव्हरलॅपिंग आहे आपल्याकडे आणि हेच व्हिएतनामने केलंय. Improving government efficiency, a smaller and more streamlined government structure allows for faster policy implementation and better public services. Too many government employees led to delayed decision making and administrative red carpet. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर मिनिस्ट्रीच संपवून टाकलं. जवळपास किती जणांचं मर्जर आणि रिस्ट्रक्चरिंग केलंय. Vietnam aims to reduce the number of ministries by combating those with overlapping functions. Examples of potential mergers. आता कुणाकुणाचं मर्जर त्यांनी केलं? मिनिस्ट्री ऑफ ट्रान्सपोर्ट याला कुठं मर्ज केलंय? मिनिस्ट्री ऑफ कन्स्ट्रक्शन एकत्रित केलं. मिनिस्ट्री ऑफ ऍग्रिकल्चर ह्याला कुठं मर्ज केलंय? Ministry of Natural Resources and Environment. तिसरा Ministry of Industry and Trade, त्याला कशाबरोबर त्याने एकत्रित केलंय? Ministry of Planning and Investment. चारच उदाहरणं पुरेशी आहेत. आपल्याकडे अशी खाती आठवून बघा, अशी कित्येक खाती निघतील आपल्याकडे की सॉइल अँड कन्झर्वेशन वेगळंच खातं आहे, रोहियो त्याचा वेगळ्याकडेच चार्ज आहे, ऍग्रिकल्चर त्याचा तिसऱ्याच माणसाकडे चार्ज आहे. आणि हे सगळे लोक हे वेगळ्या पद्धतीच्या अनुदानाच्या माध्यमातनं काय करतात हा अवघ्या महाराष्ट्राला माहीत असलेलं उघड गुपित आहे. तर ह्यांनी काय केलं व्हिएतनामनी, की जे स्वतः सोशलिस्ट कम्युनिस्ट आहे, तर त्यांनी नंबर ऑफ एम्प्लॉईज पण कमी केले. अर्थात ते व्हिएतनामला शक्य आहे आपल्यासारख्या देशामध्ये नंबर ऑफ गव्हर्नमेंट एम्प्लॉईज 2-2, 2.5-2.5 लाख पदं जी रिक्त आहेत, तर त्या पदांना जर तुम्ही टेक्निकल सपोर्ट देऊन त्या पदाची संख्या कमी केली तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. पण मग आपल्याकडे जो इंडस्ट्रियल ग्रोथ आणि वेगळ्या पद्धतीच्या उद्योग जगताला चालना देण्याच्या गोष्टी करून जे एम्प्लॉयमेंट निर्मिती व्हायला पाहिजे ती एम्प्लॉयमेंट निर्मिती झालेली नाही, त्यामुळे तो भाग वेगळा. आता डोनाल्ड ट्रम्पनी काय केलं? व्हिएतनामचं मी सांगितलं. Elon Musk and Donald Trump's plan to reduce the size of the US government. Both Elon Musk and Donald Trump have expressed strong opinions about reducing the size of the US government, though their approaches and the motivations differs.
त्यांनी पण, एलॉन मस्क आणि डोनाल्ड ट्रम्पनी पण सांगितलं की आम्हाला अमेरिकेतली जी सरकारची कर्मचाऱ्यांची संख्या आहे ती पण कमी करायची आहे आणि मिनिस्ट्री पण कमी करायची आहे. डोनाल्ड ट्रम्पचा प्लॅन काय? Donald Trump has long advocated for smaller federal government, deregulation and budget cuts. If re-elected, म्हणजे की ते झालेलेच आहे, he plans to dramatically shrink the bureaucracy and cut down the number of federal employees. तर प्लॅन ऑफ कटिंग एम्प्लॉईज किती आहे? Mass firing of government employees. Donald Trump असं करणार आहेत की आता टेरिफ वॉर तर त्यांनी सुरू केलंच आहे, ते अमेरिकेतल्या शासकीय कर्मचाऱ्यांना सेवेतनं हाकलून देणार आहे, जे व्हिएतनाम पण करत आहे. आणि स्लॅश फेडरल रेग्युलेशन पण करणार, फेडरल रेग्युलेशन पण कमी करणार. कसे? Trump cuts over 3,000 federal regulations during his first term and plans to deregulate even further. सरकारचं नियंत्रणच कमी करायचं वेगवेगळ्या गोष्टीवरती, अशा पद्धतीचा ते विचार करतायत. आणि एलॉन मस्कचं पण त्याच पद्धतीचं म्हणणं आहे की हे कशासाठी करायचं आहे? गव्हर्नमेंट स्पेंडिंग अँड डेट कमी करण्यासाठी, push for deregulation in key sectors, criticism of big government and bureaucracy कमी करण्यासाठी, लोकांनी क्रिटिसाइजच करायचं नाही, आणि cutting government spending and entitlement. हे आपल्याकडे शक्य आहे. आपल्याकडे हे जे 3 आणि 4 पक्षाचं राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, त्यातनं महाराष्ट्राचं अजिबात भलं होत नाही. हे जे मंत्री महाराष्ट्राच्या वाट्याला येत आहेत ते अत्यंत अकार्यक्षम मंत्री आहेत, काही अपवाद वगळता. त्यांच्या रोजच्या भानगडीची चर्चा आज नाही, गेली 2 दशकं ऐकत आहे. मग ते 70,000 कोटीच्या घोटाळ्यापासून, आदर्शपासून ते भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा काही मंत्र्यांनी वीज विभागाचा कारभार पाहताना केलेल्या घोटाळ्यापर्यंत असे सगळे घोटाळ्यांची मालिका अधिक आहे. त्यामुळे नंबर ऑफ मंत्री कमी करायचे, त्याबरोबरच ब्युरोक्रॅटिक सपोर्टला टेक्निकल सपोर्ट देऊन हे जे रोजचं रडगाणं महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते कमी करायचं. ही एक उत्तम संधी आहे या निमित्ताने. कशाला हवेत पालकमंत्री? जर पालकमंत्र्याकडे त्या त्या जिल्ह्याची एक सुभेदारी असेल तर ती सुभेदारी ही फक्त पैसे कमवण्यासाठी असते, हे वास्तव आहे. 10% घ्या, 20% घ्या आणि त्यातलं आपलं कौटुंबिक आणि कुटुंबाचं पोट कल्याण करा, आपल्या कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करा, एवढंच महाराष्ट्र बघतो आहे. आणि कोणताही राजकीय पक्ष त्याला अपवाद नाही, कोणताही राजकीय पक्ष. जाता जाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली काल शिवजयंती झाली आणि मी संभाजीराजेंच्या बलिदानाबद्दलची डॉक्युमेंटरी करत असताना असं माझ्या लक्षात आलं की वतनदारी रद्द करताना शिवाजी महाराजांचा विचार काय होता, कारण गणोजी शिर्केंनी वतन मिळालं नाही म्हणून संभाजीराजेबरोबर गद्दारी केली असं ऐकतो जे ऐतिहासिक दस्ताच्या आधारे. तर शिवाजी महाराजांना हे अपेक्षित होतं की ह्या जे वतनदार आणि सवते सुभे आहेत त्यामुळं झालाच तर काय होत असेल तर स्वराज्याला फायदा होत नाही, स्वराज्याला नुकसान होतं आणि जनतेला त्रास होतो. आपल्याकडे सध्या तेच सुरू आहे आणि म्हणून मंत्र्यांची संख्या ही कमीच करायला हवी आणि त्यासाठी आता ह्या बदलत्या तंत्रज्ञानामध्ये काहीच वेगळा एक्सक्यूज द्यायची गरज नाही. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.